15व्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा सहभागी. उभय देशांमध्ये शिष्टमंडळस्तरीय चर्चा आणि करारांवर स्वाक्षरी. भारताच्या विकासाच्या वाटचालीत जपान महत्त्वाचा भागीदार. ही भागीदारी केवळ परस्परांसाठीच नव्हे तर जगासाठी देखील फायदेशीर, पंतप्रधानांचं भारत जपान आर्थिक मंचात प्रतिपादन. तंत्रज्ञानाचं ऊर्जागृह असलेला जपान आणि कौशल्याचं ऊर्जागृह असलेला भारत यांच्या भागीदारीमुळे एक मोठी तंत्रज्ञान क्रांती घडेल असा पंतप्रधानांचा विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टोकियोमध्ये देण्यात आली मानवंदना. जपानचे माजी पंतप्रधान फुमियो किशिदा यांच्यासह अन्य नेत्यांची घेतली पंतप्रधानांची भेट. मतदार याद्यांमध्ये घुसखोरांना टाकण्याचा काँग्रेससह इंडिया आघाडीचा प्रयत्न जनता हाणून पाडेल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा घणाघात. संपूर्ण जग भारतासोबत मुक्त व्यापार करार करण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगत निर्यात वाढीसाठी विविध उपाययोजना आणणार असल्याची केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची माहिती. महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्यासाठी राज्य सरकारचे विविध कंपन्यांसोबत 17 करार, 34,000 कोटींची गुंतवणूक येणार तर 32,000 नवी रोजगार निर्मिती, मुख्यमंत्र्यांची माहिती. मराठा आरक्षणाच्या मागणीसह मुंबईत मनोज जरांगे यांचं आंदोलन. ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला न्याय देणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची ग्वाही. आज राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. बिहारमध्ये राजगीर इथं 12व्या आशिया कप हॉकी अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात. कझाकस्तानच्या शिमकेंट इथं सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत आतापर्यंत 82 पदकांची कमाई करत भारताचं पदकतालिकेत अव्वल स्थान कायम. राष्ट्रकुल भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या अजया बाबू वल्लुरी याची पुरुषांच्या 79 किलो वजनी गटात सुवर्णपदकाची कमाई. आणि राज्याच्या काही भागात पुन्हा एकदा मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी, सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.